आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
स्टंटबाजी जीवावर बेतू शकते याचा युवकांनी भान ठेवावं. आजकाल तरुण मुलं, झेन झी, वय 18 ते 28 या वयोगटातील मुले ही टू व्हीलर आणि फोर व्हीलर वरून स्टंट करताना दिसतात आणि व्हिडिओ रील काढण्याच्या नादात अनेकांनी आपला जीव गमावल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. हे आपण वृत्तपत्रातून, टीव्हीच्या बातम्यांमधून पाहत आहोत. असाच स्टंटबाजीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून या व्हिडिओ दोन टू व्हीलर व दोन दोन युवक टू व्हीलरवर बसून सोबत एका टू व्हीलरवर एक मुलगी बसून स्टंटबाजी करताना दिसत आहे. तीन टू व्हीलरपैकी एक टू व्हीलर चालक एका मुलीला बसून तो टू व्हीलरवर स्टंटबाजी करताना व्हिडिओमध्ये दिसत आहे. अतिउत्साहात येऊन स्टंटबाजी करीत असताना त्या टू व्हीलरचा अपघात झाला आणि दोन्ही टू व्हीलरवरील चारही तरुण रोडवर एकमेकांना आदळताना व्हिडिओमध्ये दिसत आहेत. स्टंटबाजी करणे, व्हिडिओ रील बनवणे यामध्ये तुमचा प्राण देखील जाऊ शकतो, या गोष्टीचं भान ठेवावं. तरुणांनी स्टंटबाजी करू नये असे पालक वर्गाकडून आवाहन करण्यात येत आहे.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.